कॅब सर्व्हिससाठी ड्रायव्हरला गाडी देताय? सावधान! ड्रायव्हर लावेल तुम्हाला लाखोंचा चुना. कॅब चालकाकडून मालकाची 3.75 लाखांची फसवणूक. तुम्ही जर ओला उबेरच्या कॅब सर्व्हिससाठी ड्रायव्हरच्या भरवशावर तुमची कार देत असाल तर सावध रहा. हा ड्रायव्हर तुम्हाला लाखोंचा गंडा घालू शकतो. असाच एक प्रकार Ambernath मध्ये घडलाय. फोटोत दिसणाऱ्या या व्यक्तीनं कार मालकाला चक्क 3.75 लाखांचा चुना लावलाय. त्यामुळं कार मालकानं आता थेट कोर्टात धाव घेतली आहे. Ambernath मध्ये अजय शर्मा यांची ओम ट्रॅव्हल्स नावाची कंपनी असून त्यांच्या 5 ते 6 प्रवासी कार आहेत. या कार त्यांनी भाडेतत्वावर ओला उबेर चालकांना चालवण्यास दिल्या आहेत. त्यातीलच एर्टिगा कार त्यांनी धीरज तिवारी या चालकाला भाडेतत्वावर चालवण्यास दिली होती. दिवसाला किती रक्कम द्यायची याचा करारही कार मालक शर्मा आणि ड्रायव्हर तिवारी यांच्यात झाला होता. मात्र असं असतानाही ड्रायव्हर धीरज तिवारी पैसे देण्यास टाळाटाळ करू लागला. आज उद्या असे वायदे करत त्यानं तब्बल 3.75 लाख रुपये थकवले. ज्या ज्यावेळी अजय शर्मा त्याच्याकडे पैशांची मागणी करायचे त्या त्यावेळी तो उडवाउडवीची उत्तरं द्यायचा. अखेर कार मालक शर्मा यांनी या चालकाविरोधात न्यायालयात दाद मागितली आहे. कोर्टानं अशा ड्रायव्हरना दणका दिल्यास फसवणुकीच्या प्रकारांना आळा बसेल असा विश्वास ओम ट्रॅव्हल्सचे वकील ॲडव्होकेट सुनील गुप्ता यांनी व्यक्त केलाय.
माझे आशील ओम ट्रॅव्हल्स आहेत, त्यांनी कोर्टात एक प्रकरण दाखल केलं आहे. त्यांच्याकडे एक ड्रायव्हर होता धीरज जटाशंकर तिवारी म्हणून, आणि त्याच दरम्यान हा जो धीरज तिवारी आहे तो त्या अर्टिगा गाडीवर ड्रायव्हर होता आणि त्यांचा ठरल्याप्रमाणे मालकाला ओम ट्रॅव्हल्सला त्यांनी 30,000 रुपये महिना द्यायचे होते, पण तो 30,000 रुपये न देता कधी 5,000 7,000 असे द्यायचं आणि त्यानंतर 4 वर्ष तो गाडीवर होता आणि 4 वर्षात त्यांनी 3,65,000 रुपये ओम ट्रॅव्हल्सचे थकवले होते. आणि जेव्हा केव्हा जो आमचा जो आशील आहे ओम ट्रॅव्हल्स जो पैशासाठी मागणी करायचा तो धीरज तिवारी हा उडवाउडवीचे उत्तर देत होता. नंतर लाइलाजाने माझे आशील पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांना काही झाला नाही म्हणून त्यांनी कोर्टात केस दाखल केली आहे आणि कोर्टाने त्या केसचं संज्ञान घेतलं आहे आणि आरोपी विरुद्ध समन्स इश्यू केला आहे.
तर दुसरीकडे अशा चालकांना भविष्यात कुणीही आपली गाडी देऊ नका, जेणेकरून कोणत्याही मालकाची फसवणूक होणार नाही, अशी प्रतिक्रिया ओम ट्रॅव्हल्सचे मालक अजय शर्मा यांनी दिली आहे.
अर्टिगा गाडी जी होती, अर्टिगा गाडीवर धीरज जटाशंकर तिवारी हे 2021मध्ये 2020मध्ये त्यांना कामावर ठेवलेला होता, चालक म्हणून ते चालवत होते. मात्र 2020च्या नंतर कोरोना आला आणि कोरोनामध्ये सर्व लॉकडाऊन झालेला, लॉकडाऊनमध्ये सर्व गाड्या थांबलेले होते. तेव्हापासून धीरज तिवारी हा माझा पैसे जो मला त्यांनी दररोज 900 रुपये देण्याचा, 900 आणि नंतर 1000 रुपये असा जो ठरलेला होता तो त्यांनी थकवत गेला, थकवत गेला आणि आज देतो, उद्या देतो, पुढच्या आठवड्यात देतो असं बोलत बोलत त्यांनी साधारण 2-2.5 वर्ष त्यांनी असं खेचलं आणि तो जो अमाऊंट होता तो अमाऊंट आता 3.75 लाखापर्यंत गेलेला आहे. मला तेव्हा थोडासा डाऊट झाला की हा काहीतरी पैसे देणार नाही असं मला थोडंसं दिसलं. मग मी आता त्या संदर्भात माझ्या पैशाची रिकव्हरीसाठी मी उल्हासनगरच्या कोर्टात धाव घेतलेली आहे, कोर्टात तक्रार केलेली आहे आणि कोर्ट आता काय निर्णय देणार त्यावर अवलंबून आहे. मी मेहनत करून त्या एक एक पाई जोडलेला होता आणि तो पैसे त्यांनी 3.75 लाख रुपये त्यांनी थकवलेला आहे की माझे पैसे धीरज तिवारी यांनी लवकरात लवकर द्यावं ही माझी विनंती आहे.
खरं तर दोन पैसे मिळावेत या उद्देशानं अनेक जण आपली आयुष्यभराची पुंजी खर्चून गाडी भाडे तत्वावर देतात. यातून त्यांना उत्पन्न मिळतं तर ड्रायव्हरच्या कुटुंबाचाही उदरनिर्वाह होतो. मात्र ड्रायव्हरच मालकाला गंडा घालत असतील तर विश्वास कुणावर ठेवावा हाच खरा सवाल आहे. आता या प्रकरणात कोर्ट काय निर्णय देतं आणि या चालकावर कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.